कॅसल कुठपर्यंत झालं आहे ते बघूया. आणि मी म्हटलं होतं की मी आमचं मॅट वगैरे फोल्ड केली, सगळं सामान घेतलं आणि बरेच पॅरेंट्सची फुलं आली आहेत सगळीकडे. तर हे असं बनवलं आहे कॅसल आणि काही क्रिप्सचे पॅकेट्स आहेत, त्यानंतर ऑरेंजेस वगैरे आणलेत. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर माझ्या मागे तुम्हाला दि दिसत असेल समुद्र. तर आज आलो आहोत आम्ही बीचवर आणि आता वाजते संध्याकाळचे सात आणि तरी पण असं छान उजेड प आहे अजूनसुद्धा. आणि इथे आम्ही आलो आहे पुन्हा एका स्काउट्सच्या ॲक्टिव्हिटीसाठी आदर्शच्या. तर बरेच दिवस झाले मी व्हिडिओ पोस्ट केले नाही, त्याचं कारण पण मी सांगेल. आणि अजून एक गुड न्यूज मला तुम्हाला द्यायची आहे व्हिडिओच्या शेवटी, तर ती पण मी देईल. पण आता इथे स्काउट्सच्या काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत, खूप इंटरेस्टिंग ॲक्टिव्हिटीज आहेत, तर ते काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि खूप मोठा बीच आहे आणि इथे सगळे सगळीकडे अशा वेगवेगळ्या प्रकारचे बीच आहे. आतापर्यंत आम्ही जे दोन तीन बीच गेलो त्याचे व्हिडिओ मी बनवले आणि हा त्यातला एक अजूनही वेगळा बीच आहे. तिथे तिथून पूर्ण लाटा दिसत आहेत आणि इथून अर्धा भाग पूर्ण हा असा सँडचा आहे आणि तिकडे जो भाग दिसतोय तो पूर्ण ड्राय सँडचा आहे. म्हणजे तीन पार्ट्समध्ये आहे हा समुद्र. जसं तिकडे पूर्ण पाणी, इकडे पूर्ण ओली सँड आणि तिकडे पूर्ण ड्राय सँड आहे आणि माउंटेन आहे. तर काय काय ॲक्टिव्हिटीज मुलं करतायत ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मुलांनी बीच गेम्स आणलेत, तर काही मुलं इथे क्रिकेट खेळत आहेत, काहींनी बॉल्स आणलेत, तर इथे फुटबॉल वगैरे खेळणं पण सुरू आहे. आणि इकडे आदर्श बनवतोय कॅसल. तर यांचे जे स्काउट्सचे ग्रुप आहेत ते वेगवेगळे ग्रुप आहेत आणि ते सगळे आज एकत्र आलेत, त्यामुळे एवढे सगळे मुलं इथे दिसत आहेत. तर आता मी आदर्शजवळ जाते, तर तो तिथे कॅसल बनवण्याचं ट्राय करतोय आणि इकडे काही मुलं कॅसल बनवत आहेत. तर इथे सँड कॅसलची त्याची तयारी सुरू आहे आणि सँड कॅसलची यांची कॉम्पिटिशन पण आहे, तर वेगळ्या वेगळ्या ग्रुपमध्ये असे मुलं बनवत आहेत आणि तिकडे सगळे पॅरेंट्स बसले आहे. आणि इथे क्रिशा पण तिचं बकेट आणि शेवल घेऊन आली आहे, तर तिला पण कॅसल बनवायचं आहे. तर इथे ह्या सँडमध्ये खूप छान असे शिंपले पण आहेत. You are going to join Adarsh. तर ती चालली आहे आदर्शजवळ कॅसल बनवण्यासाठी, त्याला हेल्प करते. आणि इथे क्रिकेट खेळणं सुरू आहे. आणि आज खूप छान वेदर आहे, बिलकुल पण थंड वाटत नाही आहे बीचवर. नाहीतर इथे ऊन असलं तरी बीचवर आल्यावर एकदम थंड वाटतं, पण संध्याकाळ असून पण बिलकुल पण थंड नाही आहे. खूप छान आहे आज वेदर. आणि इथे पिकनिक पण आहे, तर पॅरेंट्स पण आलेत आणि आम्ही मी पण घरून जेवण घेऊन आली आहे, कारण जाता जाता आम्हाला नऊ असतील घरी, नऊ साडेनऊ होतील, कारण ही ॲक्टिव्हिटी साडेआठपर्यंत आहे आणि हा बीच आमच्या घरापासून अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे बाय कार. तर आता मी आम्ही जेवण पण आणलं आहे, पण असं काही भाजीपोळी वगैरे नाही खाता येणार इथे, म्हणून मी काय आणलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि अजून तिकडे काय काय मुलांच्या ॲक्टिव्हिटीज आहेत ते पण दाखवते. तर ही अशी इथे ड्राय सँड आहे आणि आतापर्यंत मी त्या वेट सँडवर होती आणि तिकडे तो पूर्ण समुद्र.
आणि इथे असे माउंटेन आणि सनसेट होतोय. आणि ह्याच बीचवर असं स्लायडिंगसारखं आहे, तर ते मुलांनी स्लेज आणलेत, जे स्नो पडला की पण असं पूल करून खेळता येतं, तर ते स्लेज आणलेत आणि त्यावर बसून किंवा झोपून असं त्यांचं स्लायडिंग करणं सुरू आहे मुलांचं इकडे. तर हे पण मी पहिल्यांदाच पाहिलं असं बीचवर. आणि हे असे मोठे मोठे स्टोन्स इथे ठेवले आहेत बसण्यासाठी. ह्या साईडला पण आहे आणि इकडे पण आहेत सगळे. तर इथे आम्ही टाकले टाकले आमची पिकनिक मॅट, पिकनिक ब्लँकेट आणि काय आणलं, काय काय आणलं आहे ते दाखवत आहे. कॅसल कुठपर्यंत झालं आहे ते बघूया. आणि मी म्हटलं होतं की मी इथे काय आणलं आहे पिकनिकसाठी फूड, ते पण दाखवायचं होतं, पण हे म्हटलं अजून भूक नाही आहे तर मी ओपन नाही केलं. तर आता दहा पंधरा मिनिटांनी आम्ही जेवू. तर इथे दोन तास ॲक्टिव्हिटी आहे, साडेसहा ते साडेआठ. तर आत्ता साडेसात वाजले असतील, तर पंधरा वीस मिनिटांनी आम्ही जेवू. आणि आदर्शचं कॅसल मी दाखवते कुठपर्यंत झालं आहे ते. तर हे असं त्याने इथे कॅसल बनवलं आहे आणि कॅसलला जाण्यासाठी असे दोन्ही साईडने असे रस्ते बनवलेत, इकडनं एक आणि त्या साईडने एक असा. तर सगळे मुलं वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज करतायत, ज्याला ज्यामध्ये इंटरेस्ट आहे तर त्याला कॅसल बनव बनवायचं होतं तर तो बनवतोय. Are you done or doing more Adarsh? Adarsh, are you doing more or you done? तर अजून काही त्याला डेकोरेट वगैरे करायचं आहे कॅसलला. तर पर्ण परत मी दाखवेल पुन्हा एकदा त्याचं फिनिश झाल्यावर फायनली कसं दिसतं ते कॅसल. आणि तिकडे क्रिशाचं तिचं वेगळं कॅसल ड्राय सँडमध्ये बनवणं सुरू आहे. What is that? आणि पुन्हा एकदा हा बीच तुम्हाला दाखवते. खूपच छान क्वाईट बीच आहे, बिलकुल इथे जहाजी वगैरे पण दिसत नाही इवन. आणि तिकडे एक दूर काही लोक फिशिंग पण करतायत, एकदम दूर तिकडे फिशिंग पण सुरू आहे. आणि हा स्काय. तर इथे फूडमध्ये त्यांनी बर्गर वगैरे काही ऑप्शन्स ठेवले आहेत. बर्गर आहे, हॉटडॉग वगैरे आहे. तर आता आदर्श घरून खाऊन आला तर त्याला सध्या भूक नाही आहे, तर तो बघेल तिथनं घ्यायचं ते, कारण आम्ही जे आणलं आहे ते आमच्या दोघांसाठी आणलं आहे आणि क्रिशासाठी काय आणलं ते पण मी दाखवते. तर असं मुलांचं इकडे पण खेळणं सुरू आहे. तर खूप सगळे मुलं आहेत, जवळपास फोर्टी फिफ्टी असतील, कारण सगळ्या ग्रुपच्या आहेत, फक्त स्काउट्स नाही आहे, कब्स बिवर्स वगैरे सगळे आहेत. तर तिथपर्यंत असे मुलं त्यांचं त्यांचं वेगवेगळं खेळणं सुरू आहे, ज्याला जे आवडतं ते खेळणं चालू आहे.
आणि क्रिशाचं पण दाखवते मी काय सुरू आहे ते. आधी ती आदर्शला हेल्प करत होती आणि नंतर ती आता एकटी येऊन तिचं तिचं कॅसल बनवते. क्रिशा, वाव, असं कॅसल बनवलंय तिने आणि त्यावर ते छान शिंपले वगैरे ठेवून ते डेकोरेट करते कॅसलला छान.
Mommy, this need a straw.
Yes baby, is it a flag?
Yeah.
या फ्लॅग पण लावला, एक स्टिक लावली आहे फ्लॅग सारखी आणि इथं फ्लॅग लावला. You can find more colourful stones or
I need this too.
shells like this.
Then my castle.
Look,
My castle is almost done.
हिची आयडिया बघा किती छान आहे. कॅसलवर ते शिंपले वगैरे लावून डेकोरेट करते. That's good idea. You can tell Adarsh, collect more shells for Adarsh's castle.
ए, जेवून घे पहिले.
ह्या बॉक्समध्ये मी आणली आहे मसाला खिचडी. तर आता मी के बनवली घरी आणि लगेच पॅक केली, गरम गरमच आहे अजून पण.
क्रिशू, you wanna eat something?
आणि इथे असा हा छोटासा यालाच बॉक्स आहे, त्याच्यामध्ये थोडं पिकल आणलंय
आदर्श, इथे ताटं ठेवले त्याच्याजवळ तू सँड फेकतो.
आणि यामध्ये हे ओपन करा. क्रिशासाठी थोडीशी मॅगी आणली आहे आणि काही क्रिप्सचे पॅकेट्स आहेत. त्यानंतर ऑरेंजेस वगैरे आणलेत आणि टिश्यूज आणलेत हात पुसायला इथे. आणि इथे चिप्स आहेत, चिप्सचे पॅकेट्स, प्लेट्स पण आणले, त्याच्यात असतील प्लेट. हे इथे काढलं आहे प्लेट आणि स्पून आहे याच्यामध्ये. तर आता आम्ही मस्त खिचडी एन्जॉय करतो बीचवर बसून मस्त.
आदर्श.
आणि खिचडी खाणं झालं की पुन्हा मग तुमच्याशी बोलते. आदर्शचं कॅसल पण दाखवायचं आहे. Finally Adarsh, are you done with castle? हे असं कॅसल आदर्शने बनवलं. मी पण त्याला थोडी हेल्प केली आणि क्रिशा पण हेल्प करते. तर इथे सगळे आम्ही डेकोरेशनचे जे स्टोन्स वगैरे होते ते लावलेत, काही शिंपलं वगैरे होती इथे बीचवर, तर त्याने असं डेकोरेट केलं आहे. तर हे असं फायनली असं झालं आहे. तर हे असं बनवलं आहे कॅसल. तरी त्याला वरती इतकं छान शेप आला. तर अजून कसे कसे बनवलेत दाखवते मी. तर अशा प्रकारे. Krisha, take this bucket and castle. तर आता वाजतायत आठ आणि काही पॅरेंट्स निघालेत घरी जायला आणि आम्ही पण विचार करतोय की आता खाणं पण झालं आहे मुलांचं, खेळून पण झालं आहे थोडंफार. उद्या स्कूल पण आहे, कारण आज थर्सडे, उद्या फ्रायडे लास्ट डे आहे आणि मग मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होतात. तर आम्ही पण निघतो घरी, कारण अर्धा तास लागतो जवळपास. तर काही मुलांनी इकडे काही कॅसल्स बनवलेत ते दाखवते.
तर इथे ह्यांनी पण छान बनवलेत कॅसल. It's beautiful.
Thank you.
इथे पण एक मुलगा बनवतोय कॅसल. तर हे सगळं असं कॅसलचे शेपचे बकेट्स वगैरे असतात, तर त्याप्रमाणे असे शेप देता येतात. क्रिशा शिंपले कलेक्ट कलेक्ट करते. Let's go Krisha. मी आमचं मॅट वगैरे फोल्ड केली, सगळं सामान घेतलं आणि बरेच पॅरेंट्स निघालेत, ऑलरेडी गेलेत आठ सव्वा आठलाच आणि आता जवळपास पावणे नऊ होत आहेत. थोडं लेट झालं कारण ओळखीचं कोणी भेटलं होतं तर त्यांच्याशी बोलत बसली. आणि आता घरी जातानाचा जो रस्ता आहे तिथे असं मोठं मोठं ग्रास आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. येताना दाखवणं झालं नाही, पण जाताना पण आम्ही त्याच रस्त्याने जातोय, तर ते पण मी तुम्हाला इथे असं वॉक करत जायचं आहे. बाहेर जिथे गाडी पार्क केली आहे तर इथे दोन्ही साईडला असे उंच उंच गवत आहे आणि यामधनं मस्त वॉक करत बाहेर निघायचं. आणि इथे पण पूर्ण सँड आहे आणि हे असं पूर्ण गवतच आहे इकडे. आणि काही गवताला अशी फुलं पण आली आहेत येलो कलरची, सगळे येलो कलरची फ्लॉवर्स आहेत इकडे आलेली. तर हे थोडं एक दोन मिनिटाचं वॉक आहे आणि मग बाहेर एक छोटासा रस्ता आहे, तिथून तिथे गाड्या पार्क केलेल्या आहे. तर इथून वॉक करत आलो आम्ही असं. तर हे सुंदर इकडे असा सनसेटचा व्ह्यू आहे, सनसेट होतोय. तर आता जसं म्हटलं उजेड बराच वेळ राहतो, तर सनसेट इथे आता साडेदहा पर पर्यंत दहा साडेदहाला होतो, म्हणजे तोपर्यंत खूप छान उजेड असतो. आणि इथून अजूनही वॉक आहे आणि इथे पूर्ण असं दोन्ही साईडला मोठं उंच उंच गवत आहे, तिकडे झाडं आहेत. सनसेट होताना दिसतोय, खूप सुंदर व्ह्यू आहे. आणि इथे आता सँड संपली आहे आणि इथे नॉर्मल हा रोड आहे, पण ग्रास आहे दोन्ही बाजूला, असं उंच उंच ग्रास आहे अगदी. आणि मस्त वाटतंय. आपल्याकडे जसं शेतात आपण जातो आणि तिथे असं शेतात चालतो त्याप्रमाणे इथे असं वाटतंय शेतात चालल्यासारखं. आणि हे असं गवत असलं तरी याला पण छान छान अशी फुलं आली आहे, पर्पल येलो कलरची मागे दाखवली. हे असं काहीतरी आहे, फुलासारखं नाही आहे पण असं छान काहीतरी आहे बारीक बारीक, पण छान दिसतंय ते पण.
आणि त्याला फ्रॅग्रन्स पण आहे, छान सुगंध पण येतोय त्याचा. आणि हा आहे आता इथे रोड. तर फायनली आम्ही इथे रोडवर आलो आहे. तर हा असा नॅरो रोड आहे आणि इथे सगळ्यांनी गाड्या पार्क केल्या आहे. क्रिशाची सँड झटकणं सुरू आहे ते ब्रशने.
ही
तिच्या पायाला आणि हाताला खूप सँड लागली होती.
ही खाली घ्या.
आणि इकडे दिसतंय विंडमिल्स.
इकडे
तर हे पूर्ण सगळ्या साईडला असं उंच उंच गवत आणि मागे त्याच्या मागे झाडं आहेत.
Put your foot here. Put put your foot here. इथे.
तर इथे ग्रासमध्ये हे काही डँडीलाईन्स पण आल्या आहेत. तर इथे याला तर ब्लो केलं की त्याच्या सगळ्या अशा पाकळ्या मोकळ्या होतात.
अरे, ते तसं ओपन होते, but that's close.
तर मी ते तोडता तोडताच त्याच्या पाकळ्या मोकळ्या झाल्या.
Put it down quick.
तर हे असे डँडीलाईन्स म्हणतात त्याला.
Yeah, done.
हे असं घ्यायचं आणि याला ब्लो करायचं. Can you blow it? तर हे असं उडतं त्याचं. तर हे मुलं शाळेतनं येता येता असं तोडून त्याचं हे करतात, ब्लो करतात. मजा वाटते त्यांना तसं करायला. तर हे फक्त उन्हाळ्यातच असतं असं. कलरची फुलं आली आहेत सगळीकडे. खूप नॅरो रोड आहे, एकच गाडी येणं जाणं करू शकते, वन वे आहे. इकडे हे सगळे जे दिसतंय व्हाईट, हे सगळे शीप्स आहेत ह्या फार्ममध्ये. हे सगळे शीप्स आहेत आणि इकडच्या फार्ममध्ये पण आहेत शीप्स. तर हे सगळे दोन्ही साईडने फार्म आहे आणि हा असा नॅरो रोड आहे. इकडे शीप्स आणि काऊ पण आहेत, पण हे उंच गवत असल्यामुळे दिसत नाहीये. आणि हा रस्त्यावरचा व्ह्यू थोडासा. आणि इथे असं शार्प टर्न असलं की असं साईन असतं, तर इथून राईट टर्न आहे शार्प. जिथे थोडीशी स्पेस भेटेल तिथून मी दाखवते farm.
At the roundabout, take the first exit.
या फार्ममध्ये खूप सगळे शीप्स आहेत. आहे, येताना आम्हाला थांबावं लागलं होतं, आता जाताना क्लिअर आहे. तर हे रेल्वे क्रॉसिंग आणि हे छोटं छोटंसं टा विलेज आहे आणि छोटे छोटे शॉप्स आहेत, घरं आहेत. एक इथे स्कूलचं पण साईन आहे. या साईडला स्कूल आहे, रेसिडेन्शियल एरिया आहे. हे ते असं आहे, असं शेड बनवली आहे. तर हे बस स्टॉप आहे, मागे मी गेलं.
तर एक विलेज संपलं आणि हे दुसरं विलेज सुरू झालं. याचं नाव आहे अलघम आणि जे मागे गेलं ते विड्रिंग्टन होतं. तर इथे हे चर्च आहे. तर विलेज म्हणजे एकदम छोटे छोटे, अगदी म्हणजे खूप कमी घरं असलेले. तर लवकरच एक विलेज संपलं आणि हे दुसरं विलेज सुरू झालं इथे. पण त्याच्यात एक एक दोन प्रायमरी स्कूल आणि काही घरं. तर जनरली हायस्कूल इथे नसतात विलेजमध्ये, फक्त प्रायमरी स्कूल असतात आणि हायस्कूलसाठी मग त्यांना सिटीमध्ये किंवा टाउनमध्ये जावं लागतं मुलांना. आणि हे सगळे घरं खूप छान छान असतात इथे विलेजमध्ये आणि गार्डन पण मोठे मोठे असतात. आणि हे सगळे पोलवर जे आहे ते नॅचरल फ्लॉवर्स आहेत, हँगिंग जे लावले आहेत पोल्सवर. इकडे नाव सांगते, इथे एक टेलिफोन बूथ आहे, आधीच्या काळात असायचे असे. तर याचं नाव काय मी वाचलं मागे, काय होतं, लॉंगहर्स्ट आहे. तर आधी एक विड्रिंग्टन, त्यानंतर अलगम आणि हे आहे लॉंगहर्स्ट. तर हे विलेजेस छोटे छोटे आहेत सगळे. तर आतापर्यंत तीन विलेजेस लागले बीचपासून जसं आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि हे खूप असे वळणावळणाचे रस्ते आहेत आणि खूप नॅरो रोड्स आहेत आणि आजूबाजूला पूर्ण अशी उंच उंच झाडं आहेत. हे आता मॉलमध्ये एंटर केलं आहे आम्ही आणि जाताना खूप दूर वाटलं. जाताना आम्ही दुसऱ्या रस्त्याने गेलो कदाचित, तर पूर्ण अर्धा तास लागला, पण येताना वीस वीस मिनटं लागले. तर येताना थोडं कमी वेळ लागला असं वाटतंय. तर हे आलो आहे आता घराजवळ. इकडे शॉप्स वगैरे, मॉरिसन्स वगैरे आहे. तर हे मेन टाउन मॉर्पेटचं टाउन सेंटर. मला येऊन अर्धा तास झाला आणि थोडीफार भांडी होती ती मी स्वच्छ केली आणि मुलांना पुन्हा भूक लागली होती कारण खूप लवकर खाऊन गेले होते आणि मॅगीच खाल्ली होती. तर क्रिशाने तिथे पण बीचवर एक दोन घास खाल्ले. आता आल्यावर तिला मी थोडी खाऊ घातली, तर त्यांना पुन्हा भूक लागली म्हणून मी पिझ्झा बनवला त्यांच्यासाठी. आणि हा फ्रोझन पि पिझ्झा होता, तर तो फक्त ओव्हनमध्ये दहा ते पंधरा मिनटं ठेवून झाला रेडी. तर आदर्शला जास्त भूक लागली होती आणि उद्या त्यांच्या शाळेचा लास्ट डे आहे. यानंतर त्यांना म्हणजे सॅटर्डेपासून समर हॉलिडे स्टार्ट होतील. तर आता दहा वाजतात रात्रीचे आणि बीचवर खूप त्यांनी एन्जॉय केलं. आज वेदर पण खूप छान होतं, त्यामुळे छान वाटलं. खूप थंडगार हवा वगैरे नव्हती सुरू. तर एक महिना झाला जवळपास मी व्हिडिओ नाही शूट केले. तर खूप सगळ्या ॲक्टिव्हिटीज झाल्या एक महिन्यात आणि त्या शूट करण्यासारख्या होत्या, पण तेच खूप बिझी राहिल्यामुळे नाही करणं झालं. कारण आदर्शचा क्रिशाचा स्पोर्ट्स डे झाला, त्यानंतर आदर्शचे दोन परफॉर्मन्स झाले, कीबोर्डचं, सिंगिंगचं, आणि ते एका छान विलेजमध्ये होतं रॉथबरी, तर तिथे पण खूप सुंदर शूट करण्यासारखं होतं. पण सॉरी मला नाही करता आलं. एक महिना झाला जवळपास नाही व्हिडिओ शूट करणं झाले. पण आणि जी गुड न्यूज मला सांगायची होती ती पण एक रिझन आहे की मी व्हिडिओ नाही शूट करू शकली, तर ती म्हणजे आम्ही येतो आहे भारतात. तर जसं मी म्हटलं की मुलांचा उद्या शाळेचा शेवटचा दिवस आहे, मुलांना आता सहा आठवड्याच्या सुट्ट्या लागणार आहे. तर आम्ही दर ऑगस्टमध्ये मुलांच्या सुट्ट्या असल्यामुळे आम्ही येतो भारतात. तर ह्यावर्षी पण आम्ही येतो आहे. तर काय डेट आहे सगळं काही मी तुम्हाला सांगेल. जवळच आली, अगदी पंधरा दिवसच राहिले देण्यासाठी. आणि आमचं ट्रॅव्हलिंग वगैरे कसं असणार आहे, इंडियामध्ये गेल्यावर आम्ही कुठे कुठे जाणार आहे त्याबद्दल म्हणजे पुढचे व्हिडिओ अजूनही खूप इंटरेस्टिंग असणार आहेत. तर तीच मला गोष्ट पण तुमच्यासोबत शेअर करायची होती की आता आम्ही इंडियाला येण्यासाठी निघतोय पंधरा दिवसानंतर. आणि असा होता आजचा व्हिडिओ. आणि अशा प्रकारे मुलांनी बीचवर एन्जॉय केलं. तर हा आत्ता ह्या आठवड्यात जरा वेदर खूप चांगलं होतं आहे, म्हणजे एकवीस बावीस डिग्री टेम्परेचर आहे. पण ह्या वेळेस इथे असा उन्हाळा आलाच नाही, पाऊसच राहिला. आणि आता पण ह्या आठवड्यात पण सॅटर्डेला पाऊस दाखवतोय. एनिवेज आता अजून म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू शूट करण्याचा आणि पोस्ट करण्याचा मी ट्राय करेल. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you. Bye bye.
मस्त या.